बोरफळ येथे एकाहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सुरुवात. नववर्ष गुढीपाडवा निमित्त बोरफळ येथे मानाची गुढी उभारून सप्ताहाला प्रारंभ. गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून मानाचे अभिषेक मानकरी असलेले बिभीषण वाघमारे व लक्ष्मीबाई वाघमारे दाम्पत्याच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मूर्तीला दुग्धाभिषेक करून सप्ताहाला सुरुवात करण्यात आली. बोरफळ येथे गेल्या एकाहत्तर वर्षापासून औसा तालुक्यातील बोरफळ येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. या सात दिवसीय सप्ताहात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, काकडा, हरिजागर सह कीर्तनाचं आयोजन करण्यात येतं. या सात दिवसात बोरफळ गावात भक्तिमय वातावरणात प्रति पंढरपूर प्रमाणे भाविकांची गर्दी पाहायला मिळते. शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन, महाप्रसादानं सप्ताहाची सांगता केली जाते. यावेळी हरिभक्त परायण गुमानगिरी महाराज, हरिभक्त परायण विष्णू महाराज, सरपंच बजरंग जमादार, उपसरपंच धनराज रावते, संताजी यादव, श्री संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखाना संचालक हरिचंद्र यादव, माजी उपसरपंच नागनाथ साळुंके, तंटामुक्ती अध्यक्ष संताजी यादव, विक्रम जमादार, हरिदास यादव, नारायण जगताप यांच्यासह बोरफळ गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. सद्गुरू गुमानगिरी महाराज च्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बोरफळ ग्राम गावामध्ये गेली सत्तर वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह होतो आहे आणि हे एकाहत्तरावं वर्ष आहे. ह्या गावातील मंडळी अत्यंत भाविक असून अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जी मंडळी व्यसनाधीन आहे त्यांना परावृत्त करण्यासाठी आणि सुसंस्कार स्थापित करण्यासाठी प्रतिवर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदा पाडव्याच्या निमित्तानं सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह चालतो. और प्रति दिवसभर प्रवचन, कीर्तन, भजन असं असतात आणि महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन आणि उपदेशपरक असे असतात. आठव्या दिवशी काल्याची सेवा असते. काल्याच्या सेवेमध्ये सर्व ग्रामस्थ मिळून ह्या गाव अन्नदानाचा करतात आणि सप्ताहामध्ये बरीचशी अशी विधायक कार्य केली जातात की जी समाजाला चांगली आहे, युवा पिढीसाठी बी अत्यंत शोभनीय आहे. जरी हा गिरीनामाचा संन्यासाचा मठ असला पण वारकरी संप्रदायाची ही बरीच अशी प्रवृत्ती आहे राबतात आणि समाजाला सन्मुख दिशा देतात. त्याबद्दल गावकऱ्यांचे आणि येणाऱ्या कीर्तनकारांचेही खूप खूप धन्यवाद.
आज बोरफळ पंचक्रोशीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह गुढीपाडव्याच्या शुभदिनी या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी आज एकाहत्तरव्या वर्षी अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन सद्गुरू गुमानगीर महाराज यांच्या कृपाशीर्वादाने तसेच कैलासवासी हरिभक्तपरायण भाऊदेव काका जोशी यांच्या प्रेरणेने हा अखंड हरिनाम सप्ताह आज या ठिकाणी गुढीपाडव्याच्या निमित्तानं आरंभ झाला. खरोखरच आमचं परमभाग्य आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता निवारली. या साधू संतांच्या सानिध्यामध्ये राहून या बोरफळ पंचक्रोशीमध्ये सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यानं गावचे सरपंच, उपसरपंच, युथ कार्यकारी सोसायटीचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, सर्व सदस्य तसेच गावातील सर्व भजनी मंडळ, प्रतिष्ठित नागरिक, सर्व बाळगोपाळ, तरुण मंडळी यांच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्त्याचं याही वर्षी दोन हजार पंचवीसला या आरंभ झाला. खरोखरच आनंदाचा दिवस आहे. आम खरोखरच आमचं सुद्धा असं परमभाग्य आहे की आमचं गेल्या एकाहत्तर वर्षापासून अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन या बोरफळमध्ये सलग गुढीपाडव्याच्या निमित्ताने या ठिकाणी होत असतं. त्यानिमित्ताने ज्ञानेश्वरी पारायण, दुपारचं गात्यावरलं भजन, दुपार चार वाजता प्रवचन सेवा, हरिपाठ, हरिपाठाच्या नंतर भोजनाच्या पंगत आणि त्यानंतर हरिकीर्तन, हरिकीर्तन झाल्याच्या नंतर हरिजागर, काकडा अशा नियमित ज्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये जे ठरलेले नियम आहेत त्या नियमाप्रमाणे दररोजच्या दररोज पंक्ती, सर्व वारकरी भाविक भक्तांना बो नाश्ता, या सर्व नियोजनात त्या सर्व बोरफळ पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या सहकार्याने हा अखंड हरिनाम सप्ताह नामरूपी यज्ञ सर्वांच्या सहकार्याने पुन्हा पुन्हा अशाच प्रकारे भावी पिढीने सुद्धा भविष्यामध्ये अखंड हरिनाम सप्त्यामध्ये सामील होऊन आपल्या जीवनामध्ये कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं परिवर्तन होईल यासाठी आपली सर्व तरुणांची सुद्धा ओढ या संप्रदायाकडे राहावे आणि या धर्माचा पताका अशाच प्रकारे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण या साधू संतांच्या या पावनभूमीमध्ये आपण सतत सतत या अखंड हरिनाम सप्त्याच्या माध्यमातून ज्या नामाच्या गजरामध्ये वैकुंठ म्हणजे आनंद प्राप्त होतो त्यासाठी आपण सगळ्यांनी सामील व्हावं एवढीच कळकळीची विनंती. रामकृष्ण हरी.
लोकनायक न्यूज करता जीवन जाधव, Latur. Loknayak news.